तर संध्याकाळच्या स्नॅकसाठी आपण एकदम सुंदर अशी रेसिपी बनवतोय. तर एक मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे आणि त्याच्या रिंग्ज आपल्याला काढायच्यात. थोड्याशा फक्त जाडसर रिंग ठेवायच्यात. हे बघा, हे अशा रीतीने एवढी जाड आपल्याला बटाट्याचे कापं करून घ्यायचे आहेत सगळे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता ते पाण्याने भरलेल्या अशा वाटीमध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून ते काळे पडणार नाही. आता आपल्याला एका वाटीत दोन अंडी फोडून घ्यायची, एका वाटीत थोडासा मैदा घ्यायचा आहे आणि एका वाटीत ब्रेड क्रम्स आपल्याला घ्यायचे आहेत. हे अंडी जी आहेत एकदम छान आणि व्यवस्थितरित्या आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता काय करायचं, हे बटाटे जे आपण कापलेत ना त्याच्यातला एक बटाट्याची स्लाइस घ्यायची आणि अशी कपड्यामध्ये पुसून घ्यायची व्यवस्थित. आणि मग या मैद्यामध्ये आपल्याला डीप करून घ्यायची. हे बघा अशा रीतीने मैदा त्याला लावून घ्यायचा आहे आणि मग ह्या अंड्यामध्ये डीप करायची आणि मग ह्या ब्रेड क्रममध्ये, आणि मग हे ब्रेड क्रम त्या बटाट्याला संपूर्ण बाजूला दाबून असं लावून घ्यायचं आहे. हे अशा रीतीने. हे बघा, संपूर्ण बाजूला ते ब्रेड क्रम व्यवस्थितरित्या लागले पाहिजे, हे अशा रीतीने. आणि आता त्याला एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे, मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला एक गोल्डन रंग येईपर्यंत, असे क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. एक तीन मिनटं त्याला लागतील. तर याला थोडंसं पलटून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूने आता परत एक दीड मिनटं फ्राय करून घेऊ. एक तीन ते साडेतीन मिनटं याला लागतात मीडियम टेम्परेचरवर. हे बघा किती सुंदर दिसतं, इतकं क्रिस्पी आणि जबरदस्त लागतं ना मित्रांनो ही रेसिपी. लहान मुलांना तर इतकी आवडते. याला केचपसोबत किंवा मेयोनेजसोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता मस्तपैकी. आता याला परत एक दीड मिनटं दुसऱ्या बाजूने फ्राय करू. आता याला टिश्यू पेपरमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातलं एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जातं. एक तीन साडेतीन मिनटं झालेत मित्रांनो, खूप सुंदर रीतीने आपले potato crisp रेडी आहेत. हे बघा मस्त गरमागरम क्रंची क्रिस्पी, आणि बघा आतून देखील किती मस्त शिजलेलं आहे. खाण्याच्या अगोदर त्याच्यावरती थोडंसं मीठ आपल्याला बुरकायचं आहे दोन्ही बाजूने आणि त्याचा मस्तपैकी घर बसल्या तुम्ही आस्वाद घेऊ शकता. हे बघा आवाज ऐका, तुम्हाला आवाज ऐकवतो.
किती क्रंची आणि किती क्रिस्पी आहे. इतकी सुंदर रेसिपी आहे मित्रांनो. potato crisp snack संध्याकाळसाठी तुम्ही घर बसल्या खाऊ शकता. तर नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.